हेच ते गाव जे मी त्या गावापासून लेफ्ट मारणार होतो. बामणे दमाने म्हणून गाव आहे, त्या गावातून लेफ्ट मारावा लागतो. ॲक्च्युली दमाने मागे आहे आणि हे बामणे वाटतं, असं काहीतरी आहे ते. माझ्या लक्षात नाही राहिलं, कारण की मी डायरेक्ट सरळ सरळ गेलो आणि लेफ्ट मला माहिती होता रस्ता, त्याच्यामुळे मी लगेच लेफ्ट मारून घेतला तो. तर फायनली मित्रांनो पोचलो आहे आपण आता, बघू शकता तुम्ही. देवीचं दर्शन खूप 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 शांतता वाटली आणि मस्त वाटलं. तसं मित्रांनो तुम्ही पण जा तुमच्या कुळदेवीला आणि तुम्ही पण दर्शन घेत जा, कारण की कुळदैवत आहे एक आपलं दैवत आहे, त्या दैवताजवळ आपण गेलंच पाहिजे. तर जय माता दी. तसेच माझ्या मुलीने काढलेले फोटो काही मी लावून देतो व्हिडिओमध्ये, कारण की आपल्याला ब्लॉग पूर्ण करायचा आहे, त्या हिशोबाने मग मी फोटो टाकून देतो. पण मुलीने पण फोटो छान काढलेले आहेत आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे मुलीने मागच्या ब्लॉगमध्ये जे शूट केलेलं होतं ते सगळे मुलीने केलेलं होतं, कारण की खूप छान शूट केलेलं होतं आणि चालत्या गाडीवरती मुलीचा हात पण हलत नव्हता.
है मेरी माँ, अम्बे है मेरी माँ.
त्यांना त्यात तिने अजून आमचे काही 2-3 फोटो क्लिक करून दिले होते, ते पण मी लावून दिलेले तिथं. तर तुम्ही बघू शकता ब्लॉगमध्ये. आणि कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा. मित्र हो, तुमच्या भावाला सपोर्ट करा, कारण की असेच व्हिडिओ येत राहतील आणि जास्त करून मी शॉर्ट व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करत जाईल. तर प्लीज सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.